पावसाचे पाणी घराच्या अंगणात, गॅलरी, बेसमेंट, टायर किंवा टाकून दिलेल्या वस्तूंमध्ये साठून त्यामुळे डासांची पैदास झाल्यास त्याला तुम्हाला जबाबदार धरले जाईल. ते पाणी फेकून दिले नाही किंवा डास नष्ट केले नाही तर तुमच्या विरोधात खटले दाखल केले जातील. पालिकेच्या आरोग्य विभागाने आता शहरात पावसाचे पाणी साचून डेंगी मलेरियाच्या डासांची पैदास होऊ नये यासाठी ही खबरदारी घेतली आहे. शहरात सध्या पावसाच्या सरी चांगल्याच कोसळत आहेत. त्यामुळे शहरात विविध ठिकाणी पावसाचे पाणी साचले जात आहे. परिणामी या साचलेल्या पाण्यातून डेंगी मलेरियाच्या डासांच्या अंडीची पैदास होऊन त्यातून डासांची वाढ होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पावसाचे पाणी साचू नये, एक दिवस कोरडा पाळा असे खबरदारीचे उपाय म्हणून आवाहन करण्यात येत आहेत. डासांची आणि अंड्यांची पैदास करून डासांच्या निर्मितीस कारणीभूत ठरणाऱ्या बांधकाम व्यावसायिक रहिवाशांच्या विरोधात खटले दाखल करण्याचा प्रस्ताव महापालिकेच्या विधी आणि न्याय विभागाकडे गेली अनेक महिने प्रलंबित होता. त्याला नुकतीच मान्यता देण्यात आली. मुंबई महापालिका ऍक्ट शेड्यूल चॅप्टर 14चे नियम 15 आणि शेड्यूल चॅप्टर 19 नुसार खटले दोघा व्यक्तींवर दाखल केले आहेत.